पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या राष्ट्रीय स्तरावरील स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन स्पर्धेचं के I T कॉलेजमध्ये आज उद्घाटन झालं. ही भारताच्या बौद्धिक क्षमतेची एक झलक असल्याचं प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गोविंद ओझा यांनी केलं.
के I T कॉलेजमध्ये राष्ट्रीय स्तरावरील स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेच्या अंतिम फेरीचं आयोजन करण्यात आलंय. विप्रो पारीचे संस्थापक संचालक गोविंद ओझा यांच्या हस्ते आणि मुकुंद गंगाणे यांच्या उपस्थितीमध्ये हॅकेथॉन सुरू झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेतून देशातील तरुण विद्यार्थ्यांना मोठी संधी मिळतेय. हॅकेथॉन हे भारताच्या बौद्धिक क्षमतेचं एक प्रतीक आहे. अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या क्षमतांचा विकास होईल आणि त्यातून भारत विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल अशी आशा मुख्य अतिथी गोविंद ओझा यांनी व्यक्त केली. तर अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. पंतप्रधान मोदी यांनी युवा पिढीवर विश्वास दाखवलाय आणि तो विश्वास सार्थ ठरवण्याची संधी स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेमधून विद्यार्थ्यांनी सार्थ केली आहे अशी भावना मुकुंद गंगाणे यांनी व्यक्त केली. यावेळी ए I C T ईचे सेंटर प्रतिनिधी सौरभ निर्मळे, प्रसाद दिवाण, स्पर्धा समन्वयक प्राध्यापक अजय कापसे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.